Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल. आपण पाहतात Vishwa twenty four news. Mandrup येथील सीतामाई तलावाजवळ ऊसतोडी ट्रॅक्टर चालकाचा खून, आरोपीस अटक. मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर येथील सीतामाई तलावाजवळ ऊसतोड ट्रॅक्टर चालक रमेश केशव मिसाळ राहणार खोकरमोहा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या चौतीस वर्षीय इसमाचा लाकडी काठीने मारून खून केल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी, मंद्रुप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार फिर्यादी बाळू भानुदास पवार हे सीतामाई तलाव मंद्रुप येथे चार झोपड्या करून राहत असून दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी बाळू भानुदास पवार हे झोपडीत झोपले असताना रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास मुकादमाच्या झोपडीसमोर आरडाओरडा केल्याचा आवाज येत असल्याने फिर्यादी व त्याचा भाऊ बालाजी दोघे जागी झाले. झोपडीच्या आतूनच ताडपत्री बाजूला सारून पाहिले असता मुकादम अभिमान साबळे व अशोक गिरी यांच्या झोपडीजवळची लाईट चालू होती. त्या ठिकाणी मुकादम अभिमान साबळेचा मित्र रमेश मिसाळ याने मुकादमाची बायको मनीषा हिला काहीतरी वाईट बोलल्याने त्यांच्यात वाद चालू होता. अभिमान साबळे, अशोक गिरी, मल्लप्पा कांबळे, मनीष साबळे, अंजना गिरी यांनी रमेश यास मारहाण करत होते. त्याचवेळी अभिमान साबळे याने जवळच पडलेली पडलेला एका लाकडी काठीने पाठीवर, दोन्ही पायावर, तोंडावर मारहाण करत असे असतानाच मल्लप्पा कांबळे, मनीष साबळे, अंजना गिरी यांनीही रमेश यास मारहाण करू लागले. या मारहाणीत रमेशचा जीव ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचे प्रेत पोत्यात भरून मुकादम अभिमान साबळे यांच्या झोपडीत ठेवले होते. म्हणून आरोपी अभिमान बाजीराव साबळे, अशोक बगीनाथ गिरी दोघे राहणार मला मलकाचीवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, मल्लप्पा मळसिद्ध कांबळे राहणार सादेपूर, तालुका दक्षिण सोलापूर, मनीषा अभिमान साबळे, अंजना अशोक गिरी दोघेही राहणार मलकाचीवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड यांना अटक करण्यात आली आहे. यांच्या विरुद्ध या पाच लोकांविरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम तीनशे दोन, दोनशे एक, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास प्रमाणे कायदेशीर फिर्याद दाखल झाली असून या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, मुद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र मांजरे, पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांनी भेट दिली. अधिक तपास मंद्रुप पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक अमित कुमार करपे हे करत आहेत. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.